शुभ सकाळ मित्रांनो, मोटर चालू करायला आलो होतो, पाहू शकता तुम्ही. हे बघा मोटर चालू करतोय. या ठिकाणी मोटर चालू केली आपण आणि आता इकडे मागं पाहू शकता गव्हातनी कुठं काही बगळा वगैरे काहीच नाही आहे. आणि आता थोड्या वेळानंतर पहा जशी मोटर चालू होईल ना तसा एक बगळा या ठिकाणी येईल. आणि कंटिन्यू असे म्हणजे आज तिसरा दिवस आहे पाणी देतो आम्ही गव्हाला. तो दररोज दिवसभर माझ्यासोबत राहते. म्हणजे मी फोडण्या फोडतो, पाणी देतो आणि ते समोर समोर किडे विडे खात राहते. आता लगे आपण मोटर चालू केलेली आहे, ते आता चाललो मी पाण्यावर. बघा येईल आपल्यासोबतच, आता तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो हा बगळा आहे आणि हा बघा तुम्हाला मी मगाच म्हटलं आहे का हा दररोज इथे येतो आहे. आणि तुम्ही पाहू शकता पूर्ण रानात फक्त हा एकटाच आहे, याच्या व्यतिरिक्त एकही बगळा आपल्या शेतात नाही आहे. एरवी आपल्या शिवारात हजारो बगळे असतील, कारण नांगरणी करताना पाणी देताना भरपूर बगळे येत असतात. पण तीन दिवसापासून मागच्या हा एकटाच येतो आहे मला म्हणजे सोबत पाणी द्यायसाठी. तर याचं कसं आहे, याचा फायदा म्हणजे याला पाण्यासोबत समोर समोर जे किडे उडतात ते किडे याला खायला भेटतात. सकाळीच येतो हा आणि दिवसभर राहतो सोबत. आता याला माझी भीतीही वाटत नाही आहे. आणि याचा मला फायदा म्हणजे हा जसा पाण्याबरोबर या ठिकाणी उभा राहतो, मी म्हणजे बांधाला कुठे एका काठाला बसतो आणि मला समजतं जागेवरून की पाणी कुठपर्यंत गेलेलं आहे, कारण हा पाण्याच्या सोबत सोबत जात असतो. आणि एकदम हा काठाला पोहोचला की मग इथून मी आपली जे काही पट्टी आहे ती दुसरी पट्टी बदलतो. तर असा या बगळ्याचा फायदा आहे मला. आणि असंही बगळे हे शेतकऱ्याचे मित्रपक्षीच आहे, कारण हे शेतात काही जे काही रोणी वगैरे दुसरे किडे असते जे पिकाचं नुकसान करतात त्यांना हे खाऊन फस्त करतात. तर असा हा माझा मित्र आहे आणि मागच्या तीन दिवसापासून मित्र झालेला आहे. आपलं मस्त निवांत बसायचं काटाला आणि हा मस्त पाण्याच्या सोबत सोबत जाईल काठापर्यंत. आणि विशेष म्हणजे याचं कसं आहे, आता तुम्हाला पुढच्या पट्टी दाखवतो. ही पट्टी काटाला पोहोचली आणि मी दुसरी पट्टी फोडायला इकडं आलो ना, तो पुन्हा माझ्या मागं मागे येतो आणि नवीन पट्टीसोबत पुन्हा चालत चालत जातो. आता तुम्हाला पुढच्या पट्टीला दाखवतो मध्ये. बघा शेतात असं कुठंतरी एका काठाला बसायचं आपण आणि आपली जे पाणी आपण सोडलेलं आहे ते पाणी कुठपर्यंत आलं त्याची माहिती आपल्याला या बगळ्यावरून समजते. म्हणजे हा जो बगळा आहे हा पाण्याच्या सोबत सोबत येत असतो, पाहू पाहू शकता. तर आता त्या ठिकाणी आहे पट्टी आणि जेव्हा ती पट्टी या काठाला पोहोचल तो इथपर्यंत येईल आणि मी परत दुसरी पट्टी फोडायला गेलो की ती माझ्या मागं मागं येईल.
आहे का नाही कमालीचा मित्र आपला? बघा मित्रांनो, ही पट्टी शेवटला पोहोचलेली आहे आणि आपला जो मित्र आहे आता समोर यायसाठी तयार झालेला आहे. आता हा आपल्यासोबतच म्हणजे आपल्या मागं मागं येईल हा आणि पुन्हा नव्या पट्टीपासून सुरुवात करेल. पाहू शकता तो माझ्याकडेच बघतोय का मी चाललो का पट्टी फोडायला ते. तर मित्रांनो बघा, काट्याला पाणी आहे आणि तो तिकडचं पाणी सोडून चालत चालत इकडे येतोय आणि कारण त्याला माहीत आहे इकडे नवीन पट्टी फोडलेली आहे. बघा आला तो पट्टीपर्यंत आणि आता तो या पाण्यासोबत तो परत शेवटपर्यंत जाईल. आणि याचा असा हा दिनक्रम मागच्या तीन दिवसापासून सुरू आहे. तीन दिवसापासून तो मलाही मदत करतोय आणि रानातले किडे पण खातोय, सोबत त्याचंही पोट भरते नाही का. तर असा आहे माझा मित्र. कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते. तो घाबरत नाही मला.